एक मराठा, बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईला सुरू केलेल्या उपोषण आंदोलनासाठी राज्यभरातील मराठा बांधव मुंबईत जात आहे. त्यांची जेवणाची गैरसोय होऊ नये यासाठी नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील मराठा क्रांती मोर्चानं केलेल्या आवाहनाला मराठा बांधवांसह सर्वधर्मीय बांधवांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोठ्या प्रमाणावर धान्य, डाळी, तेल, कांदे, पाणी बॉटल, बिस्किट पुडे यासह किराणा माल जमा केला असून सुमारे एक ट्रकभर हा किराणा माल मुंबईच्या दिशेनं रवाना करण्यात आला आहे. आंदोलक मराठा बांधवांना महाराष्ट्र उपाशी राहू देणार नाही अशी ग्वाही यावेळी देण्यात आली.
मराठा क्रांती मोर्चा मालेगावच्या वतीने मुंबई येथे आंदोलनासाठी गेलेल्या सगळ्या समाज बांधवांसाठी कोरड्या शिद्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. वेगवेगळ्या गावांतून गाव पातळीवर आणि वैयक्तिक पातळीवर हा शिदा जमा होतोय. आज रात्री मुंबईकडे हा शिदा जो जमा होतोय तो गाड्या रवाना होतील आणि हा शिदा गरजू सगळ्या आंदोलकांपर्यंत पोहोचवला जाईल. या दरम्यान सर्व ग्रामीण भागामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक मोठी चीड आहे की ही जी आंदोलक गेलेली आहेत ही एका दाण्याचा हजार दाणे करणारी बळीराजाची लेकरं आहेत आणि या बळीराजाच्या लेकरांना आपल्या हक्काचं आरक्षण मागत असताना इथल्या सत्तेनं उपाशी ठेवण्याचं आणि त्यांची रसद तोडण्याचं जे पाप केलं आहे हा संपूर्ण महाराष्ट्र बघत आहे. आणि मराठा समाजच नव्हे तर सर्व जाती धर्माची लोक या गरजवंत मराठा आरक्षणाच्या पाठीशी अगदी ठामपणे उभे आहेत. आणि आम्ही सर्व मालेगावच्या वतीने यांना आवाहन करतो की जरांगे पाटलांनी कितीही दिवस लढा चालवला तरी हा महाराष्ट्र एकाही आंदोलकाला उपाशी झोपू देणार नाही. हे आश्वासन मालेगाव तालुक्याच्या वतीने आम्ही या सगळ्या आंदोलकांना देतो.
सकल मराठा समाज मुंबई येथे होत असलेलं मराठा आरक्षण आणि त्यासाठी चालू असलेला माननीय मनोज जरांगे पाटील साहेब यांचा लढा आणि या लढ्यासाठी शासनाने त्यांना वेठीस धरताना त्यांची रसद तोडली, त्यांच्यासाठी अनेक अडथळे निर्माण केले. नक्कीच आज बहुसंख्य मराठा समाज आणि त्याच्याबरोबर अठरा लढणारा अठरा पगड जाती इतर समाज आज देखील मराठा समाजाच्या बाजूने आहे आणि न्याय हक्कासाठी चाललेलं हे आंदोलन किती महिने शासन यावर अभ्यास करणार आहेत. तीन तीन शासन बदलले तरी मराठा आरक्षण अजून देऊ नये ही शोकांतिका आहे. आणि आज खऱ्या अर्थानं समाजाला लढण्यासाठी, जगण्यासाठी या आरक्षणाची गरज असून त्याच्याकडे न्याय व्यवस्था आणि शासनाने जाणीवपूर्वक लक्ष देऊन या ठिकाणी आरक्षण देण्यात यावं. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. अरे रक्ता रक्तात भिनलाय काय? जय जिजाऊ जय शिवराय. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे आरक्षण बापाचं. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
News bureau, Kasmade update, Malegaon.